नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापुरात अवैध मटका जुगारावर पोलिसांची धडक कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचे उच्चाटन करण्याच्या निर्देशांनुसार पोलिसांनी राजारामपुरी पोलीस ठाणे हद्दीत कारवाई करत अवैध मटका जुगार प्रकरणी मुद्देमालासह एकाला ताब्यात घेतले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली व अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या पथकाने ही कारवाई केली. गोपनीय माहितीच्या आधारे चांदणी चौक, उद्यमनगर परिसरात कारवाई करण्यात आली. यावेळी नाणे व जुगार साहित्य असा एकूण 3362 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर कारवाईत पोलीस निरीक्षक दत्तात्रय देशमुख, सहाय्यक फौजदार दिनकर शेळके, पोलीस अंमलदार सचिन लोहार व अभिजित कोळी यांनी सहभाग घेतला. मुख्य संशयिताविरुद्ध राजारामपुरी पोलीस ठाण्यात जुगार कायद्यान्वये गुन्हा नोंदविण्यात आला असून तो फरार आहे. त्याच्या शोधासाठी पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी स्पष्ट केले आहे की जिल्ह्यात कुठल्याही प्रकारच्या अवैध व्यवसायाला थारा दिला जाणार नाही. नागरिकांनी देखील अशा प्रकारची माहिती पोलिसांना कळवून सहकार्य करावे, असे आवाहन पोलिसांनी केले आहे.
डायरी न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.